नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आता कसं संक्रांत चालू झालं, आता जानेवारी महिना येईल तर संक्रांत चालू होईल, तर आपल्याला हळदी कुंकूसाठी वाण देण्यासाठी आपल्याला एक ऑप्शन मी बॅग चलनात आलेली आहे दादर हिंद माताला, किंवा लग्न सीझन चालू आहे तर आपल्याला काही आपण काही लग्नात रिटर्न गिफ्ट म्हणून देतो, तर त्यासाठी तुम्हाला एक बॅगचं कलेक्शन दाखवणार आहे मी. तर दादर हिंदमाताला एका शॉपमध्ये आलेली आहे. इथे अगदी 25 रुपयापासून तुम्हाला बॅग मिळतील वाटण्यासाठी. मग तुम्ही हळदी कुंकासाठी पण वाटू शकता किंवा लग्नासाठी जर काही रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल ते पण तुम्ही वाटू शकता. तर असंच काही कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. बॅगचे पॅटर्न नवीन 25 रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहे. आणि जर तुम्हाला यायचं असेल इथे तर तुम्ही दादर हिंदमाताला आलात ना, साधना हॉटेल फेमस आहे, त्याच्या ऑपोजिटलाच हे मीना लेदर वर्क करून शॉप आहे. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर अशा बॅग आणि तुम्हाला जर ब्रायडल कलेक्शन बॅग्स पाहिजे असतील त्या पण आहेत अवेलेबल. तर मग वेळ न घालवता चला दाखवते मी तुम्हाला. नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या मंडळी, बॅगचं कलेक्शन बघूया आपण. मंडळी, हे दादर स्टेशन आहे. दादर स्टेशन ईस्टला तुम्ही उतरलात ना तर हे राईट साईडला कैलास लस्सीचं फेमस दुकान आहे आणि हे राईट साईडला तुम्ही सरळ चालत गेलात ना तर हिंदमाता लागतो. तर हे बघा, हे दादर स्टेशन आहे. इकडनं आपल्याला सरळ सरळ चालत यायचं आहे. हे बघा, हे साधना हॉटेल आहे. तुम्ही इकडनं दादर स्टेशन आहे, इकडनं सरळ तुम्ही चालत आलात ना, समोर दादर स्टेशन आहे. तुम्ही सरळ आलात ना, राईटलाच आहे, इथे तुम्हाला शॉप दिसेल मीना लेदर वर्क करून. हे बघा, आणि इथे तुम्हाला हे बघा साडी कवर वगैरे बघायला मिळतील आणि हे पर्स वगैरे वाटण्यासाठी असे पाऊच आहेत 25 रुपयेवाले. तर हे तुम्ही क्वांटिटी में लिया तो कम हो जाएगा. आणि क्वांटिटीमध्ये जर तुम्ही घेतलात ना तर हे प्राईस वगैरे तुम्हाला कमी होणार, पण अशी 25 रुपये अशी प्राईस आहे हे बघा. आणि सिंगल पाऊच आहे ते, हे तुम्ही हळदी कुंकवासाठी वगैरे पण वाटू शकता. और दुसरं त्याचप्रमाणे तुम्हाला 30 रुपये आणि हे 30वाले आहेत. आणि हे तुम्हाला असं टिकल्या आणि डिझाईनवाले आहेत. सिंगल सिंगल आहे ना पॅकेट?
डबल पैकेट है, बगल में है.
डबलचं आहे हे बघा, डबलचं आहे, पाठीमागे डबल आहे. आणि हे 30 रुपये अशी प्राईस आहे. आणि हे क्वांटिटी में लेगा तो कम करेगा ना? आणि क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला पाहिजे असतील पीस 12 एक डझनच्या वरती तर तुम्हाला प्राईस वगैरे कमी. आणि हे बघा, हे असे बॅग आहे 25वाले. कोणाला तुम्हाला पर्स द्यायचे असतील ना तर हे 40 रुपये अशी प्राईस आहे. और अंकल, क्वांटिटी में लिया तो कम करेंगे ना? 40 रुपये अशी प्राईस आहे.
होलसेलर में भी होलसेलर में.
होलसेल का? आणि जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये घ्यायचं असेल तर कमी होणार होय का ना? हो, आणि कमी होणार आहे बघा.
आणि खणवाली 80 रुपयाची आहे.
हे बघा, हे खणवाली 80 रुपये आहे अशी प्राईस.
क्वांटिटीमध्ये पाहिजे.
आणि जर तुम्हाला एक डझनच्या वरती पीस घ्यायचे असेल तर किती प्राईस होणार?
कमी होणार.
कमी होणार. हे बघा, त्यामध्ये तुम्हाला पॅटर्न, हे बघा, कलर्स वगैरे मिळतील वेगवेगळे. हे बघा, आपल्याला कलर्स आहेत हे वेगवेगळे. तुम्हाला जर काही रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचं असेल लग्नात तर हे बघा, हे बेस्ट ऑप्शन आहे. त्याचप्रमाणे हे बघा, ही अशी पोटली आहे. हे बघा, हे अशा पोटल्या पण आहेत. हे पोटल्यांमध्ये कलर्स वेगवेगळे मिळतील. इसका काय प्राइस आहे?
40 रुपये 50.
40. हे बघा, 40 रुपयाला पोटली आहे आपल्याला. हे बघा, असं हातात आपल्याला ब्रेसलेट टाईप पण आहे. हे बघा, ही अशी 40 रुपयाला पोटली आहे. आणि त्याच्यात आपल्याला हे बघा, तुम्हाला कलर्स वगैरे मिळतील वेगवेगळे.
350, 400 कम होणार.
कलर्स बघा, वेगवेगळे कलर्स आहेत. हे बघा मंडळी, तुम्हाला हे दोन्ही साईडला असं वर्क आहे. ही 80 रुपये अशी पोटली आहे. हे बघा, आणि क्वांटिटीमध्ये जर घेतलं तर प्राइस वगैरे आपल्याला कमी होईल. त्याचप्रमाणे हे असं ना आपण मेकअप वगैरे पण आहे. जर आपल्याला पाऊच वगैरे काही द्यायचं असेल कोणाला तर ते आहे.
4 पीस का सेट है.
6 पीस का?
4 पीस, 4.
4 पीस, 4 पीसांचा सेट असतो हा. हे बघा, दिखाऊ हो. आणि ह्याच्यात ना आतमध्ये आपल्याला 4 पीस आहेत. हे बघा, छोटं म्हणजे आपल्याला काही आपण ट्रॅव्हल्स वगैरे ला यूज करू शकतो किंवा असं कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ना तर पण देऊ शकतोय. बघा, असे 4 पीस आहे. इसका प्राइस क्या है?
200 में आएगा.
ओके, 200ला 4 पीस मिळत आहेत मंडळी तुम्हाला. हे बघा, 200ला. आणि त्याच्यात आपल्याला ये ना कलर्स आहे ना, हे आपल्याला कलर्स मिळत आहेत वेगवेगळे. बघा, 200ला 4 पीस आहेत आतमध्ये. त्याचप्रमाणे बँगल्स बॉक्स आहे. हे बघा, छान असा. बघा, बँगल बॉक्स दाखवते तुम्हाला. दो दो इसका आहे ना ये? हा,
150, 150.
150 रुपये अशी प्राइस आहे. आणि तुम्हाला हे बघा, सिंगल ह्याचा पण आहे बँगल बॉक्स. हे कसं आहे?
हे 100 रुपये.
हे बघा, हे 100 रुपये असं आहे. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला वेगवेगळे ना साईज आहे. आणि तुम्हाला असं 4 ह्याचं सेट पण आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
ते 200.
200 रुपये अशी प्राइस आहे. आणि हे काय आहे?
ते मेकअप ज्वेलरी बॅग हे आपलं नवरीसाठी ते.
बघा, पुढे ना मंडळी, तुम्हाला जर असं काही मेकअप बॉक्स ठेवायचं असेल ना, ते बघा, मेकअप बॉक्स ठेवण्यासाठीचं पण आहे हे असं.
450.
त्याच्यामध्ये 3 सेट आहे ना?
4, हाँ.
4 सेट आहे. ह्याचं प्राइस काय आहे? हे बघा, 550 अशी प्राइस आहे. पूर्ण सेट, त्याच्यात 4 पीस आहेत आतमध्ये.
4 पीस.
हे बघा, बघू शकता मस्त असे. हे काय आहे?
हे बघा, पुढे ना तुम्हाला जर असं सगळं पूर्ण बॉक्स पाहिजे असेल ना, तर हे बघा, हे ज्वेलरी बॉक्स आहे पूर्ण असं बँगल बॉक्स वगैरे.
कानातले,
हे बघा, इथे हे बँगल्सचं बॉक्स ठेवू शकतो आणि आपल्याला हे बघा इथे काही ज्वेलरी ठेवू शकतो. आणि पाऊच पण बघा, 3-4 पाऊच आहे त्याच्यात. त्याशिवाय इथे तुम्हाला काही ओके कानातले ज्वेलरी बॉक्स आहे
कानातले आणि याच्यात मेकअप
मेकअपचं. हे बघा, हे असं पूर्ण असं सेट आहे तो. हे बघा, तर तुम्हाला असं काही लग्नात रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ना, ते बेस्ट ऑप्शन आहे. सो ह्याचा प्राईस काय आहे?
250.
250, फक्त 250. आणि त्याच्यात बघा मंडळी कलर्स आहेत आपल्याला वेगवेगळे असे. आणि खोलवा, खोला ना जरा.
अच्छा, ज्वेलरी मेकअप मेकअप
आणि त्याचप्रमाणे ना बघा, हे असं मेकअप पाऊच आहे.
प्रवासामध्ये कामाला येईल तुम्हाला. कॉलगेट 3 पीसचा सेट असतो.
किती आहे त्याच्यात? ओके, 3 पिसांचा सेट आहे. पुढे ही ट्रॅव्हल्स बॅग आहे. त्याचं प्राइस काय आहे?
100 रुपये फक्त 100.
100 रुपये. हे बघा, तुम्हाला जर ट्रॅव्हलिंग पाऊच वगैरे द्यायचं असेल ना कोणाला असं, ते पण देऊ शकता. 100 रुपये अशी प्राईस आहे. आणि त्याच्यात आपल्याला कलर ऑप्शन वगैरे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हे बघा, हे असं तुम्हाला अजून मेकअप बॉक्स आहे. त्याचप्रमाणे मंडळी तुम्हाला जर असं मेकअप पाऊच वगैरे पण द्यायचं असेल ना कोणाला, तर हे पण देऊ शकता. 300 रुपये अशी प्राईस आहे. आतमध्ये 3 पाऊच आहेत ह्याच्यात. आणि हे बघा, हे पण असं आहे पाऊच, ते पण तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता लग्नात कोणाला, रिटर्न गिफ्ट. हे बघा, किंवा हळदी कुंकू आपण घालतो ना, तर त्यासाठी आपण बायकांना असं वाण म्हणून देतात ना, तर हे तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला इथे 20-25 रुपयापासून अगदी स्टार्ट आहेत वेगवेगळे. आणि जर आपल्याला कमी घ्यायचे असेल आणि आपला बजेट वगैरे असेल ना, तर इथे 100च्या रेंजमध्ये पण छान छान असे तुम्हाला बॅग्स अवेलेबल मिळतील. त्याचप्रमाणे हे बघा, ही साडी कवर्स आहेत इथे. हे ह्या टाईपमध्ये. हे सिंगल कसं आहे साडी कवर?
100 रुपये का है।
हे बघा, तुम्हाला 100 रुपयाचं साडी कवर आहे. आणि त्यात किती साड्या राहतील?
ये 120 का है।
6. कितना साडी रहेगा उसमें?
5-6 हटेगा।
ओके, 5-6 साड्या राहतील. हे 100 रुपये. त्याच्याहून थोडंसं मोठं आहे 150.
ये 120,
आणि हे 280 अशी प्राईस आहे.
180।
प्राईस वगैरे मंडळी कमी होणार. आणि जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीची पाहिजे असेल तर हे बघा, चांगल्या क्वालिटीची पण आहे.
ये तो 200 रुपये का है।
आणि हे 200 रुपये अशी प्राईस आहे. हे बघा.
पीछे बाजू 150 का है। ये 60 रुपया, ये 80 रुपया, 60 रुपीज़।
आणि हे कैसं आहे? आणि हे बघा, हे 60 रुपये अशी प्राईस आहे साडी कवरची. आणि इसमें और है क्या कवर्स?
खड़ा करने के लिए रखा हूँ।
ओके ओके. हे बघा, हे 60 रुपये अशी सिंगल प्राईस आहे. आणि ह्याच्यात आपल्याला कलर ऑप्शन वगैरे पण मिळतील. हे बघा, 60 रुपये ना ये भी?
ये 80 रुपया,
ओके, 80 रुपये अशी प्राईस आहे. हे बघा, डिझाईनवाले आहेत वेगवेगळ्यामध्ये.
ये डिजाइन वाले है।
आणि मंडळी, जर तुम्हाला असं काही साडी कवर वगैरे कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर पण हे बेस्ट ऑप्शन आहे. असे ब्लाऊज कवर वगैरे पण पाहिजे असतील ना, आता कसं आपण एम्ब्रॉयडरीचे ब्लाऊज वगैरे ठेवतो ना, तर त्यासाठी ब्लाऊज कवर आहे. तर त्याचं प्राईस वगैरे काय आहे?
ये 150 का है, ये 100 रुपये का है।
ओके. आणि हे बघा, हे 100 रुपीज आहे. आपल्याला सिंगल असे ब्लाऊज आपण एम्ब्रॉयडरीचे असतील ना हेवीचे, तर आपण ह्याच्यात असं ठेवू शकतो.
इसमें 12 पीस आटेगा, इसमें 5-6 आटेगा।
ओके. आणि ये कैसं आहे? 150.
150।
150. ह्याच्यात 12 पीस आणि ह्याच्यात 6 पीस असे राहू शकतात. हे बघा, हे ट्रान्सपरंटमध्ये पण आहे तुम्हाला ब्लाऊज कवर. ह्याचं काय प्राईस आहे?
ये 200 रुपये का है।
ओके, 200 रुपये. त्याचप्रमाणे शर्ट कवर आहे ना, शर्ट बॅग आहे. शर्ट ठेवायचं कवर असतात ना, तशामध्ये बॅग आहे. त्याचं प्राईस काय आहे?
250।
250. और वो बडावाला?
ये 300।
आणि हा 300 रुपये अशी प्राईस आहे. आणि हे लहान मुलांचे कपडे ठेवायला, हे बघा, हे ना असं लहान मुलांचे पण आपण कपडे ठेवू शकतो.
450, बोला बोला। 450।
हे 450ची प्राईस. मंडळी, जर तुम्हाला असं मोबाईल पाऊच वगैरे द्यायचे असतील ना, तर हे बघा, हे 100 रुपये अशी प्राईज आहे Return gift म्हणून. हे बघा, वेगवेगळे पॅटर्न आहेत. आणि जर तुम्हाला डिझाईनमध्ये द्यायचे असतील ना, तर हे बघा, डिझाईनमध्ये पण आहेत. 150 रुपये अशी प्राईज आहे. हे बघा, साडीवर मॅचिंग. आणि हे पण आहेत असे 250 रुपये अशी प्राईज आहे Mobile pouch.
वही है, पैसा भी है.
हे बघा.
हाँ, करेंगे.
मंडळी, तुम्हाला जर ना असं मंडळी, जर तुम्हाला असं आता कसं आपल्याला आपण पहिल्याच्या काळात कसं व्हाईट कपडा असा घ्यायचं ओटीसाठी, तर ओटीसाठी जर तुम्हाला असं काही फॅन्सीमध्ये
सगळे 150 वाली है, 100 वाली है.
ये कैसा?
मॅचिंग असं पाहिजे असेल ना,
350।
350.
मॅचिंग असं पाहिजे असेल ना साडीवर ओटीसाठी, तर हे बघा, हे असं आहे आपल्याला 150 रुपये ना.
कितना दोगे? कम हो जाएगा। अरे कितना दोगे बोलोगे?
हे बघा, 150 रुपये अशी प्राईज आहे आणि हे 100वाला आहे. हे बघा, ओटी बॅग असं आपण ह्याच्यातनं ओट्या वगैरे भरून ठेवू शकतो. त्याचप्रमाणे पुढे असे पोटली टाईपमध्ये पण आहेत.
450।
हे बघा, पोटली टाईपमध्ये बॅग्स वगैरे.
ये सब 450.
प्रमाणे हे बघा, पुढे तुम्हाला 250 ते 350च्या प्राईसमध्ये आहेत वेगवेगळे. आपल्याला घागरा किंवा साडी घातली ना, त्याच्यावर असं मॅचिंग पाहिजे असेल ना, हे बघा, छान असे आहेत वेगवेगळ्या प्राईसमध्ये. 400 अशी प्राईस आहे वेगवेगळी, 250 ते. आणि जर तुम्हाला असं वेडिंग बॅग्स वगैरे पाहिजे असेल ना, तर हे बघा, छान छान अशा बॅग आहेत. हे बघा, ह्याचं काय प्राईस आहे दादा?
1200.
500.
ये 1500 वाली, 1 2 3, बाकी 600 रुपये की.
ओके ओके. हे बघा, हे ना असं तुम्हाला वेडिंगसाठी बॅग पाहिजे असेल ना, तर हे बघा, छान असं आहे. 1500ची प्राईज आहे, कारण की ते पूर्ण मण्यानी वर्क वगैरे केलेले आहेत.
1.5 डझन पाहिजे होते. कुठचे कमी रेंजवाले?
हे बघा, आणि ते 600च्या रेंजमध्ये आहे.
या.
हे बघा, वेगवेगळे 600च्या रेंजमध्ये वेडिंग बॅग्स आपल्याला. आणि असे बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये वेगवेगळी प्राईस आहे प्रत्येकाची.
बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला पॅटर्न बघू शकता, भरपूर असे पॅटर्न आहेत त्यांच्याकडे. जर तुम्ही इथे एकदा शॉपमध्ये आलात ना तर तुम्हाला पॅटर्न हे वेगवेगळे मिळतील. बघा, त्याचप्रमाणे तुम्हाला असे क्लच वगैरे पण आहेत. हे बघा, क्लच वगैरे पण मिळतील. आणि हे असे ना असे बॅग्स पण मिळतील. हे बघा. आणि हे बघा, हे असे ना तुम्हाला असे पण पर्स वगैरे मिळतील. हे तुम्हाला साखळीचे क्लच टाईप आहेत. आणि तुम्हाला असे एम्ब्रॉयडरी क्लच पाहिजे असतील तर हे बघा, हे पण आहेत एम्ब्रॉयडरी क्लच बघा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. तुम्हाला जर अशा सुंदर सुंदर लग्नासाठी साडीवर मॅचिंग अशा बॅग्स वगैरे पाहिजे असतील ना, तर यांच्याकडे असं खूप छान असं कलेक्शन आहे. बघू शकता इथे 600, 1200, 1000, 1000पासनं अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये वेगवेगळ्या बॅग्स आहेत. खूप सुंदर अशा बॅग्स इथे अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला जर असं काही ओटीचं सामान ठेवायचं असेल तर ह्याच्यासाठी ह्या पोटली टाईप पण बॅग्स आहेत. 150, 100 अशी प्राईज आहे. त्याशिवाय यांच्याकडे मोबाईल कवर पण आहेत. हे बघा वेगवेगळे, हे बघा. आणि तुम्हाला जर असे मेकअप बॉक्स वगैरे पाहिजे असतील ना तर मेकअप बॉक्स वगैरे पण अवेलेबल आहेत. हे बघा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये. तुम्हाला जर असं अजून आता कसं कुंकू आता येतोय आणि किंवा तुम्हाला जर असं लग्नात आपल्याला जर हळदी कुंकू आपण देतो ना महिलांना, तर त्यासाठी आपल्याला रिटर्न गिफ्ट म्हणून काही घ्यायचं असेल ना तर हे छान असं दुकान आहे मीना लेदर करून. हे दादर हिंदमाताला तुम्ही आलात ना तर इथे छान असं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. साधना हॉटेलच्या समोर यांचं शॉप आहे. इथे तुम्हाला घरगुती यूजसाठी पण किंवा काही रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचे असतील ना तर हे बेस्ट ऑप्शन आहे. तर मंडळी, अशा सुंदर सुंदर जर तुम्हाला बॅग्स रिटर्न गिफ्ट म्हणून लग्नात तुम्ही लग्न असेल आपल्या घरात तर तुम्हाला ज्या महिला येतात त्यांना हळदी कुंकाचं वाण म्हणून आपण काही बॅग्स वगैरे द्यायच्या असतील तर अगदी 25 रुपये ते 30पासनं यांच्याकडे स्टार्ट आहेत. त्याचप्रमाणे जर आपलं बजेट जास्त असेल तर इथे 100पासनं पण तुम्हाला साडी कवर किंवा काही मेकअप बॉक्स, ज्वेलरी बॉक्स ते पण अवेलेबल आहेत. म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे ते एक देण्यासाठी जर आपल्याला कमी रेंजमध्ये पाहिजे असेल तर. तर इथे नक्की या आणि या शॉपला व्हिजिट करा. मीना लेदर वर्क करून आहे. दादर हिंदमाताला आलात ना तुम्ही तर इथे हे मीना लेदर वर्क करून शॉप आहे. साधना हॉटेलच्या समोरच तुम्हाला याचं शॉप बघायला मिळेल. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशी सुंदर सुंदर शॉपिंग करत राहा आणि आपले व्हिडिओज बघत राहा आणि चॅनल बघायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनल. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ नवीन घेऊन येत जाईल मी. बाय मंडळी.